बघा, इथे मस्त आपली वडापावची तयारी झालेली आहे. सर्वात आधी आपण इथे एक मऊ लुसलुशीत असा पाव घेतलेला आहे, त्याला मध्ये असा कट करून घेतलेला आहे. त्याच्यावरती लाल सुकी चटणी टाकते आहे. नंतर मस्त गरमागरम वडा ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती तळलेली हिरवी मिरची ठेवायची आहे. अशा प्रकारे आपला गरमागरम वडापाव तयार झालेला आहे. नमस्कार, मी प्रतिमा, PratimaSKitchenमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण बघणार आहोत अगदी लहानांपासून तर मोठ्यांच्या आवडीचा वडापाव. हा वडापाव आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरच्या घरी कसा करायचा त्याची रेसिपी बघणार आहोत. रेसिपी पूर्ण बघा, पण त्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलला अजूनपर्यंत लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण इथे अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. बटाटे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. नंतर ते बटाटे आपल्याला एका कुकरमध्ये ठेवून कुकरच्या सात ते आठ शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. आता इथे कुकर आपला झालेला आहे, बटाटे पण छान वाफवून झालेले आहे. त्याच्यात आपल्याला सालं काढून घ्यायचे आहे. पूर्ण बटाट्याचे सालं काढून घेतल्यानंतर आता हे बटाटे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहे. तुम्ही इथे बघू शकता की आपण बटाटा पण छान स्मॅश करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. नंतर त्यामध्ये मिरची टाकायची आहे, थोडी कढीपत्त्याची पानं, थोडंसं कोथिंबीर, थोडंसं जिरं आणि हे असं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे हिरवं वाटण पण आपलं छान तयार झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला गॅसवरती एक कढई ठेवायची आहे आणि बटाट्याची सुकी चटणी बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडली की थोडीशी कढीपत्त्याची पानं, हिंग आणि हिरवी मिरचीची जी चटणी आपण बनवून घेतली होती ती पूर्ण टाकून घ्यायची आहे. नंतर हळद घालायची आहे, चवीपुरतं लाल तिखट, चवीपुरतं मीठ. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला स्मॅश करून घेतलेले बटाटे टाकायचे आहेत. आता हे बटाटे पण आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत. इथे छान एकजीव करून झालेला आहे. त्याच्यावरती आपल्याला अर्धा लिंबू पिळून घ्यायचा आहे. लिंबाच्या रसाने वड्याला चव छान येते. जर तुम्ही कधी टाकला नसेल तर या पद्धतीने करून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आता परत एकदा मिक्स करून घेऊ आणि त्याच्यावरती झाकण झाकून दोन ते तीन मिनिटासाठी एक वाफ काढून घ्यायची आहे. इथे आता दोन ते तीन मिनिट झालेले आहे. परत ही चटणी आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे आणि आता गॅस बंद करून हे झाकण झाकून ठेवायचं आहे आणि पूर्ण गार होऊ द्यायची आहे. बॅटर तयार करण्यासाठी एक भांड्यामध्ये आपल्याला मोठ्या चमच्याने तीन ते चार चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे. त्यामध्ये आपल्याला थोडीशी हळद, थोडंसं हिंग, चवीपुरतं मीठ आणि किंचितसा सोडा टाकायचा आहे.
आणि थोडं थोडं पाणी टाकून ते आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. हे बॅटर आपल्याला मीडियम बनवून घ्यायचं आहे, खूप पातळ पण नाही ठेवायचं आहे. छान स्मूथ असं बॅटर झालेलं आहे. इथे आपल्या आता बटाट्याची चटणी पण आपली छान गार झालेली आहे. पाहिजे त्या आकाराचे आपल्याला गोळे बनवून घ्यायचे आहे. मी इथे मध्यम आकाराचे गोळे बनवून घेत आहे. तुम्ही इथे बघू शकता की इथे दहा ते अकरा गोळे झालेले आहेत. आता ते एक एक करून त्या बॅटरमध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत आणि त्याला छान त्या पातळ बेसन पिठाने असं कोट करून घ्यायचं आहे. पूर्ण बाजूने ही कोट व्हायला हवं. आता आपल्याला वडे तळण्यासाठी तेल घ्यायचं आहे. तेल गरम करून घेतलेलं आहे आणि छान गरम तेलामध्येच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. गॅस इथे आपल्याला मध्यम ठेवायचा आहे. आता दुसऱ्या बाजूनी पण आपल्याला हे पलटवून घ्यायचे आहे आणि छान तळून घ्यायचे आहेत. क्रिस्पी आणि असं पिवळसर रंगाचे होतपर्यंत तळायचे आहेत. आता हे आपल्याला तेलातून काढून टिश्यू पेपरवरती ठेवायचे आहे आणि जो बारीक चुरा दिसतो आहे तेलामध्ये तो पण आपल्याला क्रिस्पी होतपर्यंत ठेवायचा आहे आणि ते पण काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच तेलामध्ये हे जे बॅटर आहे ते असं चमच्याने टाकून घ्यायचं आहे, कारण आपल्याला वडापावची लाल चटणी बनवायची आहे. हे पण आपल्याला क्रिस्पी आणि सोनेरी रंगाचं होतपर्यंत तळून घ्यायचं आहे. तळून झालं की काढून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये दहा ते बारा लसूण पाकळ्या आणि थोडेसे शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे आणि ल लसूण पण आपल्याला खरपूस तळून घ्यायचं आहे आणि ते पण काढून घ्यायचं आहे. आता त्याच तेलामध्ये आपल्याला मिरच्या पण तळून घ्यायच्या आहे. मिरच्याला मधोमध चिरे द्यायचे आहेत, नाहीतर मग त्या तेलामध्ये फुटतात आणि अंगावर तेल उडतं. तर मिरच्या पण तळून झालेल्या आहे. एका प्लेटमध्ये या काढून घ्यायच्या आहे आणि त्याच्यावरती मीठ पण आपल्याला टाकायचं आहे. आता एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये तळलेले शेंगदाणे आणि लसूण टाकायचं आहे, बेसनचा चुरा टाकायचा आहे. बघा इथे बेसनचा चुरा पण मस्त असा क्रिस्पी दिसतो आहे. मग चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं लाल तिखट आणि थोडंसं जिरं. हे सगळं आपल्याला मिक्सरमध्ये जाडसर पल्स मोडवरती काढून घ्यायचं आहे. तुम्ही इथे बघू शकता की अशी जाडसर अशी लाल चटणी आपली तयार झालेली आहे आणि ही आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे आपले वडे पण छान तयार झालेले आहेत. आपण इथे पाव पण घेतलेले आहे, तळलेली मिरची पण घेतलेली आहे आणि सुकी लाल चटणी पण घेतलेली आहे. आता आपण हे सर्व करून घेऊ.
अशा प्रकारे आज आपण घरच्या घरी पण खमंग असा बाहेर भेटतो त्याच्याहीपेक्षा कित्येक पटीने चविष्ट असा वडापाव ब बनवलेला आहे. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.